तर मंडळी चला संडे स्पेशल काहीतरी स्पेशल बनवूया. तर आज मी सेट डोसा बनवते. बघू शकता वरून अगदी मस्त जाळीदार, अगदी सॉफ्ट, तोंडात घातल्या घातल्या विरघळणारा आणि पाटून कलर बघू शकता किती मस्त आलाय. या डोशाला आपण परतत नाही म्हणूनच याला सेट डोसा म्हणतात. तर काही प्रॉब्लेम न येता अगदी परफेक्ट डोसा बनवण्यासाठी प्रमाण सांगते मी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी अर्धा कपाच्या मानाने जे कांद्या पोह्याचे पोहे असतात ना ते घेतलेले आहेत व्यवस्थित चाळून. आता यांना छान असं धुवून घेते मी. परफेक्ट असं 2 ते 3 वेळा धुवून अगदी सगळं पाणी यातील नितळवून काढायचं आहे आपल्याला आणि मग याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी घालायच्या आहेत. मेजरमेंट अगदी साधं सोपं आहे. सगळ्याच गोष्टी आपल्याला एका कपाने मोजून घ्यायच्या आहेत. आता त्याच कपाने बारीक रवा घेतलेला आहे मी आणि त्याच कपाने भरून दही घेतलंय. दही घेताना मात्र चांगलं फ्रेश घ्यायचं आणि कमीत कमी त्याच्यामध्ये पाणी असेल असं जाड चांगल्या प्रकारचं दही आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे रिझल्ट आहे तो खूप छान येतो. सगळं दही मी याच्यामध्ये घातल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. आपल्याला इथे आता अजिबात पाणी घालायचं नाही आहे, आपण पाणी घालणार आहोत पण नंतर घालायचं आहे. आता जो दह्याचा ओलावा आहे ना त्याच्यामध्येच ह्या दोन्ही गोष्टी छान मिक्स करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून दह्यातील जो ओलावा आहे तो त्या दोन्ही गोष्टी छान शोषून घेतील. आता यांना इव्हनली स्प्रेड करून मी 10 मिनिटांसाठी झाकून ठेवते. तोपर्यंत आपण भाजी बनवायला घेऊया. इथे बटाटे आहेत ते उकडत ठेवलेत मी 2 मीडियम आकाराचे आणि सगळं साहित्य आहे ते चिरून घेते. 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेत, 2 मिरच्या मधून कट करून घेतलेत आणि मीडियम आकाराचा कांदा आहे तो असा बारीक कट करून घेतलाय. सोबतच आपल्याला कढीपत्ता लागणार आहे आणि बारीक चिरून हिरवी कोथिंबीर. इथे मी छोटा गाजराचा तुकडाही घेतलाय, तुम्हाला हवं तर घेऊ शकता, अदरवाईज स्किप केलं तरी चालेल. आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट घ्यायची आहे ती म्हणजे 1 चमचा बेसनामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आणि छान मिक्स करून ह्याची स्लरी बनवायची आहे. आपण जी भाजी बनवतोय ना ते अगदी उडपी स्टाईलमध्ये बनवतोय, त्याच्यामध्ये बेसन हे खूप महत्त्वाचं इंग्रेडियंट्स आहे, त्यामुळे अजिबात मिस करायचं नाही. छान असं याला मिक्स करून घ्यायचं, सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. सगळं साहित्य आपलं गोळा झालं आहे. तर आता मी एक पॅन घेतलं आहे, त्याच्यामध्ये अगदी 2 चमचेसारखं तेल घालते मी. तेल चांगलं तापू द्यायचं, मग याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी सुरुवातीला घालायची, छान अशी तडतडली ना की मग याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं ही मस्त फुलू द्यायचं, गॅस बारीक करायचा आणि चिरून घेतलेला लसूण आणि मिरची याच्यामध्ये घालायची. हलकी 30 सेकंदसारखे आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. आणि मग 2 डाळी घातलेल्या आहेत मी, चणा डाळ आणि उडीद डाळ, याने अगदी उडपी फ्लेवर येतो या भाजीला. छान अशा ह्या डाळी आहेत ना त्या मिनिटभर तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या.
छान डाळी परतल्या गेल्या ना की मग याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. ह्या भाजीमध्ये कांद्याची क्वांटिटी असते ना ती जास्त असते, त्याने चव खूप छान येते. छान असा कांदा परतून घ्यायचा, खूप लालसर असा करायचा नाही किंवा खूप कच्चाही ठेवायचा नाही. हलका 2 मिनिट परतला ना की मग याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता सुरुवातीला घातला तर जळण्याची शक्यता असते, त्यामुळे मी आता घातला. 1 चमचासारखी हळद घातली आहे आणि चांगलं परतून घेतलंय. तेलामध्ये हळद चांगली परतली ना की भाजीला मस्त सुरेख रंग येतो, त्यामुळे ही स्टेप करायची. छान असं परतून झालं की मध्ये थोडीशी जागा बनवली आहे मी आणि मग ह्याच्यामध्ये हिंग घालते. हिंग नंतर घालायचं कारण हेच की ते पण जळू शकतं, त्यामुळे नंतर घालायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं, चव खूप छान येते. हिंग अजिबात स्किप करू नका. फोडणीमध्ये सगळ्या गोष्टी छान मिक्स करून झाल्या ना की मग आपण जी बेसनची स्लरी बनवली होती ती छान अशी मिक्स करून ह्याच्यामध्ये घालायची आहे. अगदी 1 चमचाच बेसन घालायचं आहे, जास्त अजिबात नाही, पण त्याने चव खूप छान येते आणि भाजी मुळात मिळून येते, त्यामुळे ही ट्रिक करायची. छान असं परतत राहिलं ना की बेसन बघू शकता हळूहळू थिक व्हायला सुरुवात झाली. हलकं बेसन थिक झालं की मग आपल्याला याच्यामध्ये बाकी सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. म्हणजे मी ते गाजर आहे ना ते घातलेलं आहे आणि बटाटा जो आपण उकडून घेतला होता ना तो घातलाय. बटाट्याच्या याच्यामध्ये फोडी करून घालायच्या आहेत, हातामध्ये असा कुस्करून घालायचा, रफली असा कुस्करायचा. अशीच ही भाजी केली जाते. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये बीन्स किंवा मटर जेही तुम्हाला आवडतं ते घालू शकता. अदरवाईज नुसत्या बटाट्यासोबत केलात ना तरी ही भाजी खूप छान होते. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता पाणी घालायचं आहे. मी आधी सुरुवातीला पाव ग्लास असं पाणी घातलंय, मला थोडंसं कमी वाटलं म्हणून 2 चमचेसारखं पाणी मी पुन्हा घातलंय. म्हणजे जशी आपल्याला भाजी हवी आहे ना पातळ किंवा घट्ट, त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजे मिठाचा छान अंदाज येतो. जर तुम्ही बटाटे उकडताना मीठ घातला असाल ना तर त्याचा अंदाज घेऊन मीठ घाला. शेवटला आपल्याला याच्यामध्ये खूप सारी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आहे. छान असं मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून अगदी 5 मिनिटासाठी याला शिजवायचं आहे, म्हणजे याला मस्त असा फ्लेवर येतो आणि भाजी आहे ती मिळून येते. बघू शकता 5 मिनिटं झाली होती आणि भाजी मस्त आपली मिळून आली आणि कलरही अगदी सुरेख आलाय. जसा उडपी हॉटेल असतात ना त्याच्यामध्ये स्पेशली मिळते भाजी, अगदी तशी दिसते आणि चवीलाही अगदी तशीच होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. अशी नुसती पुरीसोबत जरी खाल्लात ना तरी अगदी अप्रतिम लागते. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली आहे. तर चला आता आपण डोसे करायला घेऊया. 10 मिनिटं झाली होती आणि इकडे बघू शकता जे दह्यातील पाणी आहे ना ते पोह्यांनी आणि रवा होता त्याने छान असं शोषून घेतलंय. मस्त असं घट्ट बॅटर तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये त्याच कपाने अर्धा कप मी पाणी घालतेय.
सुरुवातीला अर्धा कपच घालायचं, कारण पाणी जर जास्त झालं ना तर बॅटर एकदम पातळ होण्याची शक्यता असते. मी अर्धा कप पाणी घातल्यानंतर पुन्हा मला 2 टेबलस्पून पाणी लागलं होतं. तुम्हाला पाण्याची क्वांटिटी आहे ना ती थोडी कमी जास्त होऊ शकते, कारण दही आपण कसं जाड वगैरे घेतो ना त्याच्यावर ठरतं पाण्याची क्वांटिटी. शेवटी बॅटर कसं असायला पाहिजे, कशा कन्सिस्टन्सीमध्ये असलं पाहिजे मी तुम्हाला दाखवेनच, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. आता हे सगळं मिश्रण आहे ना ते मिक्सरच्या जारमध्ये घालून मी याला छान असं फाईन वाटून घेतलेलं आहे. बॅटर छान फाईन वाटणं खूप गरजेचं आहे, म्हणजे ते छान असं रिझल्ट देतं. आता एका बाउलमध्ये त्याला कलेक्ट केलं आहे मी, बघू शकता मस्त असं ते वाटलं गेलं आहे. छान असं एकदा त्याला मिक्स करून घेतलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता अशी रनी असली पाहिजे. आणि मी तुम्हाला बोटामध्ये घेऊन दाखवते, असं चिपचिप असलं पाहिजे ते बॅटर, असं चिकट असलं पाहिजे, म्हणजे एकदम परफेक्ट तयार झालं असं समजायचं. मी पळीवर बोट फिरवून दाखवते, बघू शकता काहीसा असा जाड थर आला पाहिजे, म्हणजे आपलं बॅटर आहे ते परफेक्ट झालं असं समजायचं. आता सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ सगळ्या बाजूने एकसारखं लागतं. आता हा डोसा आहे ना तो इन्स्टंट आहे, याला फर्मेंट करण्यासाठी आपण खाण्याचा सोडा वापरणार आहोत. अर्धा चमचा वापरायचा आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी अर्ध्या कपाने अर्ध्या चमच्याने घ्यायच्या आहेत, म्हणजे मेजरमेंट लक्षात ठेवायला सोपं होऊन जातं. आता हा सोडा घातल्यानंतर आपल्याला बॅटर आहे ते मिक्स करताना एकाच डायरेक्शनने अगदी 1 मिनिटासारखं छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं ते मिक्स होतं आणि याला जाळी पण खूप छान येते, त्यामुळे एका डायरेक्शनने मिक्स करणं खूप गरजेचं आहे. आणि बघू शकता बॅटर आपलं मस्त असं हे तयार झालं आहे. बॅटर एकदा तयार झालं की लगेचच डोसे तयार करायला घ्यायचे, म्हणजे त्याची रिॲक्शन आहे त्याचा रिझल्ट खूप छान मिळतो. आता तवा छान मी गरम करायला ठेवलाय, त्याला हलकंसर तेल लावलंय, खूप जास्त तेल लागत नाही या रेसिपीला. तवा छान गरम झाला की मगच आपल्याला याच्यामध्ये बॅटर ॲड करायचंय. गार तव्यावरती केलात ना तर बुडबुडे येत नाहीत, म्हणजे वरती जाळी आहे ती प्रॉपर येत नाही. हलकंसर बॅटर मी स्प्रेड करून घेतलंय 2 चमचे घातल्यानंतर आणि बघू शकता अगदी मिनिट दीड मिनिटच लागतो आणि वरती मस्त असे बुडबुडे आले होते, म्हणजे एकसारखी जाळी आली होती. आणि बघू शकता किती मस्त हे तयार झालेले आहेत. असा एकच डोसा नाही तर सगळे डोसे एकसारखे जाळीदार तयार झाले होते, एकदम सॉफ्ट स्पॉन्जी. या डोशांना आपण परतत नाही म्हणूनच यांना सेट डोसा असं म्हटलं जातं आणि चवीलाही खरंच खूप छान लागतात. मी यांना या बटाट्याच्या भाजीसोबत सर्व केलं, याचं कॉम्बिनेशन आहे ना खरंच खूप छान लागतं, नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला मी एक डोसा उचलून दाखवते, बघू शकता किती सॉफ्ट झालाय, हातालाही माझ्या अजिबात ऑइल लागलेलं नाहीये. वरून मस्त जाळीदार, खालच्या साईडनं एकसारखा सुरेख रंग आलेला आहे यांना आणि मस्त असे आपले अगदी 10 मिनिटांमध्ये डोसे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील. रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा. खा प्या मजा करा. पुन्हा भेटू, बाय बाय.